घरी एकदा माझ्यासारखी मेथी मटर मलाई तुम्ही बनवून तर बघा. घरचे तर ढाबा, रेस्टॉरंट, हॉटेल सगळं विसरून जातील आणि तुम्ही घरी बनवलेली मेथी मटर मलाई खातील. एवढी मस्त अशी रेस्टॉरंट स्टाईल ही मेथी मटर लागते. अजिबात गोड वगैरे लागत नाही, मस्त चवीची लागते, टेस्ट लागते. तुम्ही तर या पद्धतीने मेथी मटर घरी बनवली तर घरचे म्हणतील की हॉटेलमध्ये जायचीच गरज नाही, इतकी ही मेथी मटर मलाई मस्त लागते. चला तर ही मेथी मटर मलाई कशी बनवायची ते वेळ न घालता रेसिपीला सुरुवात करूयात. त्याकरता इथे मी एक पॅन घेतलेला जाडभर, त्यामध्ये एक पळी तेल टाकलेलं आहे, एक चमचा जिरे, दोन तुकडे दालचिनी, तीन वेलची, चार लवंगा आणि तीन मिरे. हे सगळे मसाले आपल्याला तेलामध्ये टाकून घ्यायचे. छान असे मिनिटभर आपल्याला हे परतून घ्यायचे तेलामध्ये. फ्लेवर खूप छान होतो तेलामध्ये मसाल्यांचा, अवश्य घाला, खूप मस्त भाजी तयार होते. आता इथे तीन मध्यम आकाराचे कांदे मी उभ्या आकारामध्ये कट करून घेतलेले, त्यालासुद्धा आपल्याला एक मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचे. रंग वगैरे अजिबात बदलू द्यायचं, फक्त परतून घ्यायचे. आता इथे मी काजू घेतलेले आहेत एक अर्धी वाटी. काजूमुळे ढाबा स्टाईल आपली ग्रेव्ही तयार होते, मस्त क्रीमी सॉफ्ट व्हावी याकरता काजू टाकल्यामुळे ढाबा आणि रेस्टॉरंटसारखे टेस्ट येते. मी इथे दोन मिरच्या घेतलेल्या आहेत, हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या, तेही आपल्याला मिनिटभर परतून घ्यायच्यात. आणि मीठ टाकायचं आहे थोडंसं, अर्धा चमचा हळद टाकल्यामुळे खूप ढाबा स्टाईल मस्त अशी रेस्टॉरंट स्टाईल भाजी तयार होते. अवश्य टाका, ढाबा स्टाईलमध्ये हे हळद टाकतातच, खूप मस्त भाजी तयार. आता हे जिन्नस आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे. पुन्हा त्याचमध्ये मी पॅनमध्ये मी इथे एक पळी तेल टाकलेलं आहे. आता इथे मी बारीक अशी कट करून घेतलेली मेथी अर्धी जुडी घेतलेली आहे. मेथी कट करून स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे आणि कोरडी करून घेतलेली आहे मेथी. आता ही आपल्याला पॅनमध्ये पूर्ण घालून घ्यायची आहे आणि आपल्याला ही परतून घ्यायची आहे. झाकून वगैरे अजिबात ठेवायची नाही, फक्त परतून परतून एक दोन मिनिट ठेव परतून घ्यायची आहे छान अशी, म्हणजे कच्चेपण वगैरे असतो तो निघून जातो. आता इथे मी मिनिटभर अशी छान परतून घेतली. एक कप फ्रेश असे मटार घेतलेले सोलून, बाजारात असे फ्रेश मटार मिळतात आणि भाजी देखील मिळते मेथीची. त्यामुळे मेथी मटर मलाई एकदम बनवून तर बघा, बोटं चाटतच राहतील ही भाजी बनवल्यानंतर घरचेसुद्धा. आता ही आपल्याला परतून घ्यायचं आहे मेथीबरोबर मटरसुद्धा छान असे सॉफ्ट होतील मग मटरसुद्धा. त्यामुळे हे अत्यंत गरजेचं आहे भाजी करण्या अगोदर हे परतून घेणं. आता इथे तीन ते चार मिनिट छान ह्याला दोन्हीही याला परतून घेतलेलं आहे. इथे आपली भाजी परतून झालेली आहे.
आता ही बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. सगळ्यात अगोदर आपण कांदा, काजू आणि हिरवी मिरची आपण भाजून परतून परतून घेतलेले, ते सगळे इंग्रेडियंट थंड करून घेतलेले, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आहेत. आणि आपल्याला या ग्रेव्हीमध्ये आपल्याला अर्धी वाटी पाणी टाकायचे, म्हणजे आपली ग्रेव्ही सॉफ्ट अशी तयार होईल. आता आपल्याला एक सारखं असं छान फिरवून घ्यायचं आहे, बारीक असं वा पेस्ट करून घ्यायची आहे. बघू शकता मी कशा पद्धतीने केलेली आहे, बारीक मस्त पेस्ट करून घेतलेली आहे. आता इथे मी मी ते पॅनमध्ये बटर टाकलेलं आहे, थो छोटासा तुकडा. बटर जळतं त्याकरिता आपल्याला याच्यामध्ये तेल टाकायचं आहे, म्हणजे बटर जे आहे जळत नाही. एक दोन पळी मी तेल टाकलेलं आहे. बटर छान आपल्याला हे मेल्ट करून घ्यायचे सगळ्यात अगोदर. आता इथे पूर्ण बटर जे आहे मेल्ट झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आणि बटर टाकल्यामुळे रेस्टॉरंट स्टाईल अशी छान अशी चव येते मस्त अशी. त्यामुळे रेस्टॉरंटमध्ये हे बटर टाकतातच, त्यामुळे अवश्य टाका बटर, मस्त चव येते. एक इंच जसं तुकडा आणि वीस एकवीस लसणाच्या पाकळ्या मी इथे छान असं कुटून घेतलेलं आणि हिरवी मिरची देखील मी इथे बारीक अशी कट करून घेतलेली आहे. किंवा तुम्ही या ठिकाणी हे सर्व तिन्ही जण मिक्सरच्या भांड्यामध्ये देखील वाटून घेऊ शकता. छान असं ह्याला परतून घ्यायचं आहे मस्त असं, म्हणजे आपली भाजीमध्ये टेस्ट खूप छान लागते. आता इथे मी छान परतून घेतल्यानंतर इथे मी पेस्ट करून घेतलेली सगळ्यात अगोदर ही आपल्याला या फोडणीमध्ये घालायची. छान असं आपल्याला ही पेस्ट आपल्याला तेल सुटेपर्यंत आणि पूर्ण असं कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं आहे या ग्रेव्हीला. ह्या ग्रेव्हीमुळे आपल्या भाजीला मस्त अशी चव येते, त्यामुळे अवश्य ही अशीच ग्रेव्ही बनवा त्याकरता. आता इथे मी छान असं याला परतून परतून घ्यायचं आहे तीन ते चार मिनिट ग्रेव्हीला तेल सुटेपर्यंत छान परतून घेतल्यामुळे छान आपली ग्रेव्ही तयार होईल. एक चमचा काश्मीरी लाल तिखट, एक चमचा गरम मसाला आणि इथे मी धने पावडर घेतलेली आहे, ती घालायची आहे, अवश्य घाला धने पावडर. आणि हे मसाले घालायचे आहेत आणि परतून घ्यायचे आहेत. आणि आपण अगोदर मिरची टाकली आहे आहे त्याच्यामुळे आपल्याला लाल तिखटाचं प्रमाण थोडंसं कमीच ठेवायचं आहे. आता हे मिनिटभर आपल्याला हे तेल सुटेपर्यंत मसाले देखील त्याच्यात घातल्यानंतर मिक्स करून परतून घ्यायचं आहे मिनिटभर असं. आता इथे मी मेथी आणि सगळ्यात अगोदर परतून घेतलेली होती मटर, ते सुद्धा आपल्याला या ग्रेव्हीमध्ये घालायचे. हे सुद्धा आपल्याला या ग्रेव्हीबरोबर मिक्स करून घ्यायचं आहे. आता या ग्रेव्हीमध्ये आपण मटर आणि मेथी टाकून परतून घेतल्यानंतर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण टाकले लागलेलं होतं, त्याच्यामध्ये मी गरम पाणी टाकलेलं आहे थोडंसं आणि मिक्सरच्या भांड्यामधलं वाटण देखील निघून जातं. याच्याकरता मी इथे अर्धा ग्लास पाणी टाकलं होतं मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचे.
आता इथे मीठ टाकायचं आहे आणि पाणी हे गरमच टाका, थंड टाकू नका मेथी मटर मलाईमध्ये. बाजूला पाणी गरम करून ठेवायचं आणि टाकायचं. आणि आपल्याला शिजवून घ्यायचे मेथी मटर मलाई तीन ते चार मिनिट छान अशी. आता इथे तीन ते चार मिनिट झालेले आहेत. मी ते छान असं याला शिजवून घेतलेलं आहे. एक सारखी अशी मस्त एकजीव अशी शिजते ही, मग मस्त तयार होते. आता इथे आपण मलाई घालणार आहोत. इथे मी फ्रेश क्रीम घेतलेली आहे अर्धी वाटी, ती घालून घ्यायची आहे. खूप मस्त अशी चव येते, त्यामुळे अवश्य घाला. किंवा तुम्ही या ठिकाणी घरी जी साई असते दुधावरची ती साठवून ठेवतो आपण फ्रीजमध्ये, ते देखील तुम्ही क्रीम छान अशी घालू शकता. ती फेटून घ्यायची सगळ्यात अगोदर साई आणि मग ह्याच्यामध्ये घालायची, तीही घालू शकता तुम्ही. घरच्या घरी आपली होममेड अशी फ्रेश क्रीमसुद्धा घालू शकता. आता इथे आपली मेथी मटर मलाई बनवून तयार आहे. खूप मस्त लागते मेथी मटर मलाई. मी सुद्धा पहिल्यांदाच बनवली आणि माझ्या घरच्यांना सुद्धा खूप आवडली ही मेथी मटर मलाई.
तर ही आपण आता मेथी मटर मलाई गरमागरम अशी सर्व करूया. ही मेथी मटर मलाई तुम्ही नानसोबत खाऊ शकता किंवा चपातीसोबत खाऊ शकता किंवा भातासोबत देखील खाऊ शकता. अप्रतिम अशी मस्त टेस्टी लागते. आणि इथे आपण गार्निशिंग करतोय, थोडंसं तिखट टाकलेलं आहे तेलामध्ये, ती मस्त अशी म्हणजे रेस्टॉरंट स्टाईलमध्ये कसं गार्निशिंग करतात तसं आपण गार्निशिंग केलेलं आहे मेथी मटर मलाईला. खूप अप्रतिम टेस्टी, मुलंसुद्धा ही आवडीने खात, इतकी अप्रतिम अशी लागते. जे मेथी आवडीने खात आहेत ते आवडीने सुद्धा खातील मेथी मटर, मी गॅरंटी देते तुम्हाला.
तर याची रेस्टॉरंट स्टाईल मेथी मटर मलाईची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. VaishnaviRecipe चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर मस्त जबरदस्त रेसिपीमध्ये भेटूयात नंतर. चला बाय.